नमस्कार विद्यार्थी मित्रो, Aarambh MPSC Academyच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रो, पॉलिटीची लुसेंट पुस्तकातील लेक्चर सिरीज आपण सुरू केलेली आहे. आपण न्यायप्रणाली इथपर्यंत पोहोचलो. आता आपला पुढचा टॉपिक आहे राज्य विधानमंडळ. आता राज्य विधानमंडळाला आपण सुरुवात करणार आहोत. राज्य विधानमंडळ, राज्यपाल. संविधानाच्या भाग 6 मध्ये राज्य शासनासाठी तरतूद केली आहे. राज्य कार्यपालिकेचे प्रमुख राज्यपाल असतात. ते प्रत्यक्ष अथवा अधिनियम अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या प्रमुख शक्तीचा उपयोग करतात. राज्यपाल प्रत्यक्ष अथवा अधीनस्थ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या शक्तींचा उपयोग करतात. म्हणजेच राज्यात राज्यपाल हे कार्यपालिकाचे प्रमुख असतात, परंतु वास्तविक प्रमुख शक्ती या मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात असलेल्या मंत्रिपरिषदेकडे असते. मूळ संविधानाच्या कलम 153 मध्ये असा उल्लेख होता की प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल, परंतु सातवी घटना दुरुस्ती 1956 नुसार एकच व्यक्ती 2 किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल असू शकते. राज्यपालाच्या पात्रता. राज्यपाल पदावर नियुक्त केला जाणाऱ्या व्यक्तीमध्ये खालील योग्यता असाव्या. एक, ते भारताचे नागरिक असावे. त्यांनी वयाची 35 वर्षे पूर्ण केलेले असावे. त्यांच्याकडे कोणतेच लाभाचे पद नसावे. राज्य विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्याची पात्रता त्यांच्यामध्ये असावी. राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपतीद्वारे 5 वर्षाच्या कालावधीसाठी केली जाते, परंतु ते राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पद धारण करतात. अनुच्छेद 156(1) मध्ये ही तरतूद आहे. किंवा राजीनामा देऊ शकतात, ही तरतूद कलम 152(2) मध्ये दिलेली आहे. संविधानात राज्यपालास पदावरून दूर करण्याची कोणतीही प्रक्रिया पद्धत दिलेली नाही. राज्यपालाचे वेतन 3.5 लाख रुपये मासिक आहे. जर 2 किंवा 2 पेक्षा अधिक राज्यांसाठी एकच राज्यपाल असतील तर राष्ट्रपती ठरवणार त्या प्रमाणात वेतन विभागून ते राज्य विधानसभा देतात. पद ग्रहण करण्यापूर्वी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश किंवा वरिष्ठ न्यायाधीशासमोर पदाची शपथ राज्यपाल घेतात. राज्यपालांची विशेषाधिकार. ते आपल्या पदाची कार्ये व कर्तव्य पालनाबाबत कोणत्याही न्यायालयास उत्तरदायी नसतात. त्यांच्या पदावधी दरम्यान त्यांच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारची कारवाई कोणत्याही न्यायालयात सुरू करता येत नाही. पदावधी दरम्यान अटकेचा आदेश कोणतेही न्यायालय काढू शकत नाही. पदावर येण्यापूर्वी किंवा नंतर त्यांनी केलेल्या कार्यासंबंधी सिव्हिल कारवाई करण्याची सूचना अशी कारवाई करण्यापूर्वी 2 महिने आधी द्यावी लागते. राज्यपालांचे अधिकार व कार्य. पहिला अधिकार आहे कार्यकारी अधिकार.
राज्य शासनाचा सर्व कारभार राज्यपालाच्या नावाने केला जातो. मुख्यमंत्री व मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने इतर मंत्री यांची नियुक्ती करतात व पदाची व गोपनीयतेची शपथ घेत राज्यपाल घेतात. राज्यपाल राज्याच्या उच्च अधिकारी जसे मुख्य सचिव, महाधिवक्ता, राज्य लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष व सदस्य इत्यादींची नियुक्ती करतात. राज्यपाल अन्य लोकसेवा आयोगाच्या सदस्यांना पदावरून काढू शकत नाहीत. राज्यपाल राज्य लोकसेवा आयोगाच्या सदस्यांना पदावरून काढू शकत नाहीत. आयोगाचे सदस्य राष्ट्रपतींद्वारे निर्देशित केल्यावर हायकोर्ट च्या आदेशाने व काही अर्हता पूर्ण झाल्यानंतरच राष्ट्रपतीद्वारे त्यांना बडतर्फ केले जाऊ शकते. हे अनुच्छेद 317 अंतर्गत दिलेलं आहे. राज्याच्या हायकोर्टच्या न्यायाधीशांच्या नियुक्ती संबंधित सल्ला राष्ट्रपतींना देतात. अनुच्छेद 217(1). राज्याच्या प्रशासनासंबंधित सर्व माहिती ते मुख्यमंत्र्यांकडून प्राप्त करून घेतात. राष्ट्रपती राजवटीच्या वेळी राज्यपाल केंद्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून राज्याचे प्रशासन चालवतात. राज्यातील विद्यापीठांचे कुलपती म्हणून कार्य पाहतात व उपकुलपतींची नियुक्ती करतात व उपकुलपतींची नियुक्ती करतात. राज्य विधानसभेच्या एकूण सदस्यांच्या 106 भाग सदस्यांची नियुक्ती करतात, ज्यांचा संबंध विज्ञान, साहित्य, कला, समाजसेवा व सहकार इत्यादीशी असतो. अनुच्छेद 171 उपकलम 5. सामाजिक सेवा ही लक्षात घेण्यासारखी बाब आहे की, म्हणजे वर जे टॉपिक दिलेले आहेत की विज्ञान, साहित्य, कला, समाजसेवा, सहकार व सहकार त्या परत सामाजिक सेवा, यानुसार 106 सदस्यांची नियुक्ती राज्यपाल विधान परिषदेवर करू शकतात. ही लक्षात घेण्यासारखी बाब आहे की राज्यसभा संबंधित सूचीमध्ये सामाजिक सेवा या विषयाचा समावेश नाही. दुसरा अधिकार आहे कायदेविषयक अधिकार. राज्यपाल हे विधानमंडळाचे अभिन्न अंग आहेत. अनुच्छेद 164. राज्यपाल राज्य विधानमंडळाचे अधिवेशन बोलावणे व स्थगित करणे किंवा विसर्जित करणे हे सर्व कार्य करतात. राज्यपाल विधानसभेच्या अधिवेशनास संबंधित करतात. राज्यपाल विधानसभेच्या अधिवेशनास संबोधित करतात. जर राज्य विधानसभेच्या कोणत्याही सदस्यावर अपात्रतेसंबंधी प्रश्न उत्पन्न होतो, त्यावेळी अपात्रतेसंबंधी विवादाचे समाधान निवडणूक आयोगाच्या सल्ल्याने राज्यपाल करतात. राज्य विधानसभेने पारित केलेले विधेयक राज्यपालाच्या सहीने कायद्याचे रूप घेते. जर राज्य विधानसभेत अँग्लो इंडियन समुदायास प्रतिनिधित्व प्राप्त नसेल तर एका व्यक्तीची नियुक्ती राज्यपाल करू शकतात. अनुच्छेद 333. जम्मू काश्मीर विधानसभेत दोन महिलांनी नामनिर्देशित करणे उपराज्यपाल करतात. दोन महिलांना नामनिर्देशन जम्मू काश्मीरमध्ये. जेव्हा राज्य विधानमंडळाचे सत्र सुरू नसते तेव्हा आवश्यक वाटल्यास राज्यपाल वटहुकूम काढू शकतात. यास विधानमंडळाच्या कायद्याप्रमाणेच महत्व असते. अधिवेशन सुरू झाल्यावर 6 आठवड्यांच्या कालावधीनंतर असा अध्यादेश किंवा वटहुकूम लागू राहत नाही. या कालावधीपूर्वी हे वटहुकूम संमत करून घ्यावे लागतात. अनुच्छेद 213 मध्ये ही तरतूद आहे. मित्रो, वर मी पॉईंट वाचला की जम्मू काश्मीर विधानसभेत दोन महिलांची नामनिर्देशन उपराज्यपाल करतात. त्यावर होतं की जर एखाद्या विधानसभेत अँग्लो इंडियन समुदायास प्रतिनिधित्व प्राप्त नसेल तर एका व्यक्तीची राज्यपाल अँग्लो इंडियन सदस्य म्हणून निवड करतात. तर 2019 मध्ये कितवी घटनादुरुस्ती होती ज्यानुसार हे कलम रद्द करण्यात आलं ते मला कमेंटमध्ये सांगावे. वरचं जे कलम होतं जे 333 नुसार होतं की एक अँग्लो इंडियन व्यक्ती विधानसभेवर जर प्रतिनिधित्व नसेल तर राज्यपाल निवडतील, ते तरतूद रद्द झाली. राज्यपाल धनविधेयक सोडून इतर कोणतेही विधेयक पुनर्विचारार्थ राज्य विधानमंडळाकडे पाठवू शकतात, परंतु राज्य विधानमंडळाने असे विधेयक पुन्हा पारित केल्यास त्यावर सही करावीच लागते. राष्ट्रपतीकडे पाठवलेले विधेयक जेव्हा राष्ट्रपती पुनर्विचारार्थ राज्यपालाकडे विधानसभेत पाठवतो अशा विधेयकावर विधानमंडळ 6 महिन्यात पुनर्विचार करेल. जर ते विधेयक पुन्हा पारित केले तर ते पुन्हा राष्ट्रपतींकडे जाते, परंतु राष्ट्रपतींना यावर सही करणे अनिवार्य नाही. अनुच्छेद 201. राज्य एखाद्या विधेयकास राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवू शकतात. मित्रो, धनविधेयकासंबंधी मी जे काही वाचलं त्यामध्ये की एखाद्या विधेयकावर जर धनविधेयक जर राष्ट्रपतींकडे पाठवलं तर सॉरी धनविधेयक नाही, इतर कोणतेही विधेयक जर राष्ट्रपतींकडे पाठवलं पुनर्विचारासाठी राज्यपालांनी तर अशा विधेयकावर विधानमंडळाला 6 महिन्यात पुनर्विचार करून परत राष्ट्रपतींकडे पाठवावं लागते. पण राष्ट्रपती यांच्याकडे जर ते विधेयक जरी गेलं तरी राष्ट्रपतींवर वेळेचं बंधन नाही की ते किती वेळात त्याला परवानगी देतील. पुढचा टॉपिक बघा. राज्य एखाद्या विधेयकास राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवू शकतात. हे राखून ठेवलेले विधेयक तेव्हाच प्रभावी होईल जेव्हा यावर राष्ट्रपती सही करतील. राज्यपालास राष्ट्रपतीसाठी असे विधेयक आरक्षित करणे अनिवार्य आहे. हायकोर्टच्या अधिकारांमध्ये ते घट करते, ज्याचे कायद्यात रूपांतर झाल्यास हायकोर्टच्या संविधानिक स्थितीवर विपरीत परिणाम होईल. वित्तीय अधिकार. राज्यपाल प्रत्येक वित्तीय वर्षात वित्तमंत्री विधानमंडळासमोर राज्यपाल प्रत्येक वित्तीय वर्षात वित्तमंत्र्यांद्वारे विधानमंडळासमोर वार्षिक वित्तीय विवरण प्रस्तुत करण्यास सांगतात. विधानसभेत म्हणजे राज्यपाल हे वित्तमंत्र्यास प्रत्येक वर्षी प्रत्येक वित्तीय वर्षामध्ये वार्षिक वित्तीय विवरण प्रस्तुत करण्यास सांगतात, म्हणजे आपण त्याला बजेट म्हणतो, अर्थसंकल्प म्हणतो. पुढील टॉपिक, विधानसभेत धनविधेयक राज्यपालाच्या पूर्व परवानगीनेच मांडले जाते. राज्यपालाच्या शिफारशीशिवाय अनुदानाची मागणी करता येत नाही. असे विधेयक ज्यामुळे संचित निधीतून आगाऊ रक्कम काढल्या जाईल असे विधेयक तेव्हाच पारित होईल जेव्हा राज्यपाल त्यास स्वीकृती देतील. राज्य वित्त आयोग कोणत्याही राज्यपालास त्या राज्यातून पंचायतींद्वारे विनियोजित होणारे कर व शुल्क ठरविण्यासाठी आर्थिक स्थितीचा आढावा घेण्यासाठी नियुक्त करते. पुढील चौथा अधिकार आहे न्यायिक अधिकार. राज्यपाल कोणत्याही शिक्षेत क्षमा, त्याचे प्रतिवलंबन, विराम किंवा परिहार करू शकतात किंवा कोणत्याही दंडाचे निलंबन, परिहार किंवा लघुकरण करू शकतात. हे अशा व्यक्ती संबंधित असेल ज्याला कायद्याने अपराधी ठरवण्यात आले आहे, अनुच्छेद 161 अंतर्गत. राष्ट्रपतींना कोणत्याही प्रकारचा मृत्यूदंड किंवा अन्य दंडास क्षमादान करण्याचा अधिकार आहे, परंतु राज्यपालास मृत्यूदंडासंबंधी असा अधिकार प्राप्त नाही. राष्ट्रपतींना कोर्ट मार्शल संबंधी क्षमादानाचा अधिकार आहे, असा अधिकार राष्ट्रपतीस नाही. आणीबाणीविषयक अधिकार हा पाचवा अधिकार आहे. जेव्हा राज्यपालास अशी खात्री पटेल की राज्य शासन संविधानाच्या तरतुदीप्रमाणे चालवणे शक्य होत नाही, राज्यपाल अशा वेळी राष्ट्रपतींना राज्यात राष्ट्रपती राजवट लावण्याची शिफारस करतात, अनुच्छेद 356. आता आपण राज्यपालाची स्थिती बघू. वरील सर्व अधिकारांचा अभ्यास करून असे वाटते की राज्यपालाचे पद हे खूप शक्तिशाली आहे, परंतु ते खरे नाही. आपण संसदीय शासन प्रणालीचा अधिकार स्वीकार केलेला आहे, ज्यामध्ये मंत्रिपरिषद विधानमंडळास जबाबदार असते. त्यामुळे वास्तविक सर्व अधिकार मंत्रिमंडळास प्राप्त होतात, राज्यपालास नाही. राज्यपाल हे संविधानिक पद प्रमुख आहेत. त्यांना असाधारण परिस्थितीत व त्यांच्या इच्छेप्रमाणे कार्य करण्याचे अधिकार आहेत. आता आपण राज्यपालानंतर पुढचा टॉपिक बघू, विधान परिषद. कोणत्याही राज्यात विधान परिषद स्थापन करणे किंवा समाप्त करण्याची तरतूद अनुच्छेद 169 मध्ये केलेली आहे. मित्रो, संसदेनुसार संसद, राज्यसभा आणि लोकसभा याची तरतूद कोणत्या कलमामध्ये केलेली आहे हे मी मागच्या ऑडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे ज्यामुळे आपलं सुद्धा रिव्हिजन होईल. विधान परिषद राज्य विधानमंडळाचे वरिष्ठ सदन असते. जर एखाद्या राज्याची विधानसभा आपल्या एकूण सदस्य संख्येच्या पूर्ण बहुमताने किंवा उपस्थित मतदान करणाऱ्या सदस्यांच्या 1/2 तृतीयांश बहुमताने प्रस्ताव पारित करेल, तर संसद त्या राज्यात विधान परिषद स्थापन करू शकते किंवा नष्ट करू शकते. वर्तमानात केवळ 6 राज्यांत विधान परिषद आहे. UP मध्ये विधान परिषद आहे, ते 6 राज्य आणि त्यांची सदस्य संख्या. UP 100 सदस्य, कर्नाटक 75 सदस्य, महाराष्ट्र 78 सदस्य, बिहार 75 सदस्य, आंध्र प्रदेश 58 सदस्य, तर तेलंगणा 40 सदस्य आहे. विधान परिषदच्या एकूण सदस्यांची संख्या त्या राज्य विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या 1/3 1/3 पेक्षा जास्त असू शकणार नाही. परंतु कोणत्याही परिस्थितीत विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या 40 पेक्षा कमी असणार नाही. विधान परिषदेचा सदस्य बनण्यासाठी कमीत कमी 30 वर्ष वय पूर्ण असावे. प्रत्येक सदस्याचा कार्यकाळ 6 वर्ष असतो. प्रत्येक दुसऱ्या वर्षी 1/3 सदस्य निवृत्त होतात. त्यांच्या स्थानी नवीन सदस्य निवडून येतात. जर एखाद्या सदस्याचा मृत्यू होतो किंवा तो राजीनामा देतो तर त्या जागी निवडून येणाऱ्या सदस्यास तोच उर्वरित कालावधी प्राप्त होतो. 6 वर्ष नाही. म्हणजे विधान परिषदेचा सदस्याच्या जागी विधान परिषद सदस्याचा जर तो निवडून आला आणि मध्यंतरी त्याचं पद रिक्त झालं तर त्या जागी आलेला सदस्य हा 6 वर्ष टर्म उपभोगत नाही, तर त्याच्या आधीच्या सदस्याचे म्हणजे ज्याची त्याने जागा घेतली त्याचा जेवढा टर्म किंवा कालावधी बाकी होता तेवढा काळ तो त्या पदावर असतो. सदस्याची नियुक्ती अनुपातिक प्रतिनिधित्व च्या एकल संक्रमणीय मतपद्धतीद्वारे होते. विधान परिषदेच्या एकूण सदस्यांच्या 1/3 सदस्य राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधून एका निर्वाचन मंडळाकडून निर्वाचित होतात. 1/3 सदस्य राज्याच्या विधानसभा 1/3 सदस्य राज्याच्या विधानसभा राज्यांद्वारे निर्वाचित होतात. 1/12 सदस्य पदवीधारकांकडून निर्वाचित होतात, ज्यामध्ये कमीत कमी 3 वर्षापूर्वी पदवी प्राप्त केलेली आहे. 1/6 सदस्यांची नियुक्ती राज्यपाल साहित्य, कला, विज्ञान, सामाजिक सेवा व साहित्य या विषयांच्या तज्ज्ञांमधून करतात. विधान परिषदेच्या बैठकीसाठी कमीत कमी 10 किंवा विधान परिषदेच्या एकूण सदस्यांच्या 110 यापैकी जी संख्या अधिक असेल ती गणपूर्ती आवश्यक असेल. विधान परिषद आपल्या सदस्यांमधून एका सभापती व एका उपसभापती निवडते. सभापती व उपसभापती यांना विधानमंडळाद्वारे निर्धारित वेतन व भत्ते प्राप्त होतात. सभापती उपसभापतींकडे व उपसभापती सभापतींकडे आपल्या पदाचा राजीनामा देतात किंवा विधान परिषदेच्या सदस्यांच्या बहुमताने पारित प्रस्तावाद्वारे त्यांना पदावरून दूर केले जाते. परंतु असा कोणताही प्रस्ताव करण्यासाठी 14 दिवसांची पूर्वसूचना देणे आवश्यक आहे. मित्रो, विधान परिषद आपण बघितलं. आता पुढचा जो टॉपिक आहे तो आपण बघणार आहोत विधानसभा. पुढील आपला जो टॉपिक आहे तो आहे विधानसभा. विधानसभेचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा असतो. विशेष परिस्थितीत राज्यपाल 5 वर्षापूर्वी सुद्धा विधानसभा विसर्जित करू शकतात. विधानसभेचे अधिवेशन राज्यपालाच्या आदेशाने बोलवले जाते. निवडून येण्यासाठी वयाची 25 वर्ष पूर्ण असावी लागतात. विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहित आहे की विधानसभेचा कार्यकाळ 5 वर्षाचा असतो, पण राज्यपाल त्याला विसर्जित करू शकतात. मधात जर काही असेल, सरकारकडे बहुमत राहिलं नसेल तर ते विसर्जित करू शकतात.
ज्या वेळेला विधान परिषदेचं अधिवेशन होते, जसं केंद्रामध्ये संसदेचं अधिवेशन राज्यपालाच्या आदेशाने होते, तसंच विधानसभेचं अधिवेशन हे राज्यपालाच्या आदेशाने होते. सदस्य निवडून येण्यासाठी तो 25 वर्ष वयाचा पूर्ण असला पाहिजे. राज्याच्या विधानसभेत 60 ते 500 सदस्य संख्या असते. काही अपवाद आहे. गोवा 40, मिझोरम 40, सिक्कीम 32 हे अपवाद आहेत. अनुच्छेद 371 अंतर्गत विशेष राज्य म्हणून हा दर्जा देण्यात आला आहे. विधानसभेत लोकसंख्येच्या आधारावर SC ST यांसाठी जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. अनुच्छेद 332 नुसार विधानसभेच्या अध्यक्षस्थानी एका सदस्याची निवड केली जाते. सर्व बैठकाचे संचालन हे अध्यक्ष करतात. साधारणपणे विधानसभेचे अध्यक्ष विधानसभा मतदान करत नाही. साधारणपणे विधानसभेचे अध्यक्ष विधानसभेत मतदान करत नाही, परंतु म्हणजे ज्या वेळेला पहिली फेरी असते त्यावेळेला मतदान करत नाही, पण ज्या वेळेला समसमान मत होतात, बरोबरीचं मत ज्या वेळेला म्हणजे बरोबर मत पडतात, त्यावेळेला निर्णायक मत म्हणून विधानसभेचे अध्यक्ष मतदान करू शकतात. अध्यक्षास पदावरून हटवण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्या त्यावेळी ते बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवू शकत नाही. कोणतेही विधेयक धनविधेयक आहे की नाही हे विधानसभा अध्यक्ष ठरवतात. विधानसभेच्या बैठकांसाठी एकूण सदस्य संख्येच्या 110 सदस्य उपस्थित असावे. कोरम हा 110चा आहे मित्रो, ही गोष्ट ध्यानात ठेवा. विधानसभेचे अधिकार व कार्य. पहिला अधिकार आहे कायदे निर्मितीचा. राज्यसूचीतील विषयांवर कायदे करण्याचा विधानसभेचा अधिकार आहे. समवर्ती सूचीतील केंद्राप्रमाणेच राज्य सुद्धा कायदे करू शकतात, परंतु संसदेचा कायदा हा राज्याच्या कायद्यापेक्षा वरचढ असतो. 2, वित्तीय विषयासंबंधी प्रक्रिया. राज्य विधानमंडळ राज्य सरकारच्या सर्व वित्तीय व्यवस्थांना पूर्णतः नियंत्रित करते. प्रत्येक वित्तीय वर्षाच्या सुरुवातीला विधानमंडळाच्या समोर वार्षिक वित्तीय विवरणपत्र किंवा बजेट प्रस्तुत केला जातो, ज्यामध्ये शासनाचा जमा व खर्चाचे विवरण केलेले असते. बजेट वित्तमंत्री मांडतात. धनविधेयक पहिल्यांदा विधान परिषदेत मांडले जाऊ शकते, मांडले जाऊ शकत नाही. मित्रो ध्यानात घ्या की जसं केंद्रामध्ये आपण बघितलं की राज्यसभेत पहिल्यांदा धनविधेयक मांडलं जात नाही, तसंच राज्याच्या बाबतीत विधान परिषदेत पहिल्यांदा धनविधेयक मांडले जात नाही. जेव्हा विधानसभा धनविधेयक पारित करते तेव्हा ते विधेयक विधान परिषदेकडे पाठवले जाते. 14 दिवसाच्या आत हे विधेयक विधानसभेकडे पाठवावे लागते. विधान परिषद या विधेयकासंबंधित शिफारसी करू शकते, परंतु या विधेयकास अस्वीकार किंवा त्यात दुरुस्ती करू शकत नाही. विधानसभेद्वारा पारित केले जाणारे विधेयक 14 दिवसानंतर दोन्ही गृहांनी पारित केल्याचे समजले जाते व नंतर राज्यपालांना त्यावर आपली सहमती द्यावी लागते. कार्यपालिकेवर नियंत्रण. मंत्रिमंडळ सामूहिकरित्या विधानसभेत जबाबदार असतात. जर मंत्रिमंडळाविरुद्ध अविश्वास प्रस्ताव पारित झाल्यास संपूर्ण मंत्रिमंडळास राजीनामा द्यावा लागतो. संविधानिक संशोधन म्हणजे घटना दुरुस्तीच्या बाबतीत संघराज्य स्वरूपास प्रभावित करणारे संविधान संशोधन कायदे जर संसदेच्या दोन्ही गृहांनी पारित केल्यास निम्म्या राज्यांच्या विधानसभांनी त्या कायद्यास संमती देणे बंधनकारक आवश्यक असते. बंधनकारक नाही, आवश्यक असते.
संघराज्य स्वरूपास प्रभावित करणारे, म्हणजे ज्या वेळेला संघराज्याला प्रभावित करणारे, त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणारा ज्या वेळेला कायदा येतो त्यावेळेला आपल्याला कलम 368 अंतर्गत घटना दुरुस्ती करावी लागते. त्यासाठी पूर्ण बहुमत आणि अर्ध्या राज्यांची परवानगी लागते आणि अर्ध्या राज्यांनी जर परवानगी दिली तर ते बिल पास होते. पण कधी ही संघीय व्यवस्थेसंबंधी जर बिल असेल तेव्हा. निवडणुकी संबंधित अधिकार. राष्ट्रपतीच्या निवडणुकीत संसदेच्या दोन्ही गृहांच्या सदस्यांप्रमाणे विधानसभेच्या सदस्यांना मताधिकार प्राप्त असतो. विधानसभा व विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या, राज्य विधानसभा, विधान परिषद. आता बघा कोणत्या राज्यामध्ये किती सदस्य संख्या आहे. उत्तर प्रदेशमध्ये विधानसभा सदस्य 403, विधान परिषद 100. पश्चिम बंगालमध्ये 294 विधानसभा, विधान परिषद नाही. महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभा सदस्य, विधान परिषदेत 78. बिहारमध्ये 243 विधानसभा सदस्य तर 75 सदस्य हे विधान परिषदेचे आहेत. तमिळनाडू 234 विधानसभा. आता बघा हे तमिळनाडू, मध्य प्रदेश, मध्य प्रदेशमध्ये 230 सदस्य आहेत, कर्नाटकमध्ये 224 सदस्य विधानसभेचे आहेत आणि 75 विधान परिषदेचे आहेत. मित्रांनो, आपल्या देशामध्ये केवळ 6 राज्यांमध्ये विधान परिषद आहेत, बाकी सर्व राज्यांमध्ये केवळ विधानसभाच आहे. तर तमिळनाडूमध्ये विधानसभा सदस्य संख्या 234, मध्य प्रदेशमध्ये 230, कर्नाटकमध्ये 224, राजस्थानमध्ये 200, गुजरातमध्ये 182 सदस्य संख्या आहे, आंध्र प्रदेशमध्ये 175 आहे आणि विधान परिषदेची सदस्य संख्या ही 58 आहे. कर्नाटकमध्ये 224 विधानसभा सदस्य तर 75 विधान परिषद सदस्य. ओडिशामध्ये 147 विधानसभा सदस्य, केरळमध्ये 140, आसाममध्ये 126, तेलंगणामध्ये 119 विधानसभा सदस्य तर 40 विधान परिषद सदस्य. पंजाबमध्ये 117 विधानसभा सदस्य. आता इथून प्रत्येक राज्यामध्ये विधानसभाच आहे, विधान परिषद नाही. हरियाणा 90, छत्तीसगड 90, झारखंड 81, उत्तराखंड 70, हिमाचल प्रदेश 68, मणिपूर 60, मेघालय 60, त्रिपुरा 60, अरुणाचल प्रदेश 60, नागालँड 60, मिझोरम, गोवा 40-40 आणि सिक्कीममध्ये 32. केंद्रशासित प्रदेशांचा विचार केल्यास जम्मू काश्मीरला 90 सदस्य संख्या आहे, दिल्लीला 70 आणि पॉंडिचेरीला 30 सदस्य संख्या आहे. महत्वपूर्ण अधिकाऱ्यांचे मासिक वेतन. राष्ट्रपतीचा मासिक वेतन 5 लाख रुपये, उपराष्ट्रपती 4 लाख, लोकसभा अध्यक्ष 4 लाख, राज्यपाल 3.5 लाख. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश 2,80,000, हायकोर्टाचे न्यायाधीश 2,50,000. सॉरी, सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश 2,80,000 व हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश 2,50,000. सुप्रीम कोर्टाचे अन्य न्यायाधीश 2,50,000, हायकोर्टाचे अन्य न्यायाधीश 2,50,000. नियंत्रक व महालेखा परीक्षक 2,50,000, मुख्य निवडणूक आयुक्त 2,50,000, महान्यायवादी 2,50,000.
शपथ व राजीनामा. पद, शपथ, राजीनामा. राष्ट्रपतीला शपथ मुख्य न्यायाधीश देतात, उपराष्ट्रपतींकडे ते आपला राजीनामा देतात. उपराष्ट्रपतीला शपथ राष्ट्रपती देतात आणि राष्ट्रपतीकडे ते राजीनामा देतात. राज्यपालांना शपथ हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश देतात आणि राष्ट्रपतींकडे ते आपल्या पदाचा राजीनामा देतात. मुख्य न्यायाधीश राष्ट्रपती त्यांना शपथ देतात व राष्ट्रपतींकडेच ते राजीनामा देतात. प्रधानमंत्रींना सुद्धा राष्ट्रपती शपथ देतात व ते राजीनामा राष्ट्रपतींकडे देतात. लोकसभा अध्यक्षाला शपथ देत नाही आणि ते राजीनामा उपाध्यक्षाकडे देतात लोकसभेच्या. मुख्यमंत्री संबंधित तरतुदी बघू. मुख्यमंत्र्यांची नियुक्ती राज्यपालांकडून केली जाते. साधारणतः विधानसभेत बहुमत असलेल्या पक्षाच्या नेत्याची नियुक्ती केली जाते. मुख्यमंत्री हाच शासनाचा प्रमुख असतो व मंत्रिपरिषदांच्या बैठकीचा तो प्रमुख असतो. मंत्रिमंडळाच्या निर्णयाची सूचना मुख्यमंत्री राज्यपालास देतात. 91वी घटना दुरुस्ती 2003 नुसार मुख्यमंत्र्यांसहित संपूर्ण मंत्रिमंडळाची संख्या राज्य विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या 15% पेक्षा अधिक असणार नाही. परंतु मुख्यमंत्र्यांसहित मंत्रिमंडळाची सदस्य संख्या 12 पेक्षा कमी असणार नाही. जेव्हा कधी राज्यपालास कोणतीही बाब मंत्रिपरिषदेपर्यंत पोहोचवायची असते तर ते मुख्यमंत्र्यांद्वारेच पोहोचवली जाते. राज्यपालांच्या सर्व अधिकारांचा वापर मुख्यमंत्र्यांद्वारेच केला जातो. अनुच्छेद 167 नुसार मुख्यमंत्र्यांची कार्य सांगितलेली आहेत. आता केंद्रशासित प्रदेशासंबंधी बघू. केंद्रशासित प्रदेश म्हणजे असे क्षेत्र जे केंद्र सरकारच्या नियंत्रणात असते. सध्या 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. ब्रिटिश शासन काळात 1874 मध्ये काही अनुसूचित जिल्हे तयार करण्यात आले होते. नंतर त्यांना मुख्य आयुक्तांचे प्रदेश म्हटले जाऊ लागले. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर त्यांना भाग ग राज्य किंवा भाग किंवा घ प्रदेशांच्या श्रेणीत ठेवण्यात आले. 1956 मध्ये 7वी घटना दुरुस्तीने राज्य पुनर्गठन अधिनियमानुसार त्यांना केंद्रशासित प्रदेश म्हणून स्थापन केले गेले. नंतर काही केंद्रशासित प्रदेशांना राज्याचा दर्जा देण्यात आला. हिमाचल प्रदेश, मणिपूर, त्रिपुरा, मिझोराम, अरुणाचल प्रदेश व गोवा सुरुवातीला केंद्रशासित प्रदेश होते. आता हे सर्व पूर्ण राज्य आहेत. 1950 मध्ये संविधानात राज्यांना व केंद्रशासित प्रदेशांना 4 वर्गात वर्गीकृत करण्यात आले. भाग ए, भाग बी, भाग सी अंतर्गत राज्य व भाग डी अंतर्गत केंद्रशासित प्रदेश यांना ठेवण्यात आले. जम्मू व काश्मीर पुनर्गठन विधेयक 2019 नुसार पूर्वीचे जम्मू काश्मीर राज्य दोन अलग केंद्रशासित प्रदेशांमध्ये विभक्त करण्यात आले. जम्मू व काश्मीर केंद्रशासित प्रदेश व लद्दाख केंद्रशासित प्रदेश. संसदेमध्ये भारत सरकारने हे दोन केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्याचे खालील कारण सांगितले. जम्मू काश्मीर राज्याचा लद्दाख हा भाग विशाल क्षेत्रफळ व विरळ लोकसंख्येचा आहे व लद्दाख क्षेत्रातील लोकांची लद्दाख केंद्रशासित प्रदेश असावा अशी जुनीच मागणी होती. त्यांच्या आकांक्षांना पूर्ण करण्यासाठी लद्दाख केंद्रशासित प्रदेशास विधानसभा नसेल. सध्या अंतर्गत सुरक्षा वातावरण लक्षात घेऊन जम्मू व काश्मीर राज्यांच्या सीमा पार चालणाऱ्या आतंकवादाचे कारण लक्षात घेऊन जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करण्यात आली. तिथे विधानसभा असेल. केंद्रशासित प्रदेशांचे प्रशासन. संविधानाच्या भाग 8 नुसार अनुच्छेद 239 ते 241 मध्ये केंद्रशासित प्रदेशांसंदर्भात तरतुदी आहेत. सर्व केंद्रशासित प्रदेश एकाच श्रेणीचे आहेत, परंतु त्यांची प्रशासनाची पद्धती समान नाही. प्रत्येक केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासन राष्ट्रपतीद्वारे चालवले जाते, जे एका प्रशासकामार्फत चालवले जाते. केंद्रशासित प्रदेशाचा प्रशासक हा राष्ट्रपतींचा एजंट किंवा अभिकर्ता असतो. तो राज्यपालासारखा राज्याचा प्रमुख नसतो. राष्ट्रपती प्रशासकाला पदनाम देऊ शकतात. सध्या स्थितीत हे पदनाम उपराज्यपाल किंवा मुख्य आयुक्त अथवा प्रशासक असू शकते. राष्ट्रपती कोणत्याही राज्याच्या राज्यपालास राज्याला लागू नसलेल्या केंद्रशासित प्रदेशाचा प्रशासक म्हणून नियुक्त करू शकतो. या अधिकाराने राज्यपाल आपल्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्याशिवाय स्वतंत्रपणे कार्य करू शकते. केंद्रशासित प्रदेश आणि स्थापना वर्ष. अंदमान निकोबार, दिल्ली आणि लक्षद्वीप हे जे तीन केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांची स्थापना 1956 ला झाली. दादरा नगर हवेली 1961, दमन दीव 1962, पुदुचेरी 1966, चंदीगड 1966, जम्मू काश्मीर आणि लडाख 2019. दादरा नगर हवेली व दमन दीव यांना 2020 मध्ये एकत्र करण्यात आले. केंद्रशासित प्रदेश पुदुचेरीमध्ये 1963, दिल्लीमध्ये 1992 मध्ये विधानसभा स्थापन करण्यात आली. पॉंडिचेरीमध्ये 1963 ला स्थापन झाल्यावर, स्थापन होण्या अगोदरच म्हणजे पुदुचेरी केंद्रशासित प्रदेश म्हणून 1966 ला आलं, तर 1963 मध्ये त्या ठिकाणी विधानसभा होती. तर दिल्लीमध्ये 1992 ला विधानसभा स्थापन करण्यात आली आणि मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्याच्या अधीन झाले. जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा विधानसभेची तरतूद आहे, परंतु मे 2024 पर्यंत तिथे निवडणुका झाल्या नव्हत्या. म्हणजे नुकत्याच मागच्या वर्षी या ठिकाणी निवडणुका झाल्या. पंजाबचे राज्यपाल चंदीगडचे प्रशासक असतात. दादरा व नगर हवेलीचा प्रशासक दमण दीवचा सुद्धा प्रशासक असतो. लक्षद्वीपचा प्रशासक हा वेगळा असतो. संसद केंद्रशासित प्रदेशांसाठी तीनही सूचीच्या विषयांवर कायदा बनवू शकते. संसदेच्या या अधिकाराचा विस्तार पुदुचेरी, दिल्ली व जम्मू काश्मीर पर्यंत आहे, जरी त्या प्रदेशांच्या विधानसभा आहेत तरीही. म्हणजेच केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभा आहेत तरीही राज्यसूचीतील विषयांवर संसदेची कायदे करण्याची शक्ती समाप्त होत नाही. परंतु दिल्ली व पुदुचेरीची विधानसभा राज्यसूची व समवर्ती सूचीच्या विषयांवर कायदे बनवू शकते. दिल्ली विधानसभा राज्यसूचीच्या लोकव्यवस्था, पोलीस व भूमी या विषयांवर कायदे बनवू शकत नाही. दिल्लीसाठी विशेष तरतूद आहे. 1991 मध्ये 69वी घटना दुरुस्ती विधेयकावर केंद्रशासित प्रदेश दिल्लीला विशेष दर्जा देण्यात आला. याला राष्ट्रीय राजधानी क्षेत्र दिल्ली असे म्हटले गेले आणि लेफ्टनंट गव्हर्नरला दिल्लीचा प्रशासक म्हणून नेमण्यात आले. पूर्वी दिल्लीमध्ये महानगरपालिका व कार्यकारी परिषद होती.
केंद्रशासित प्रदेश, कार्यपालिका, न्यायपालिका, विधानमंडळ. आता कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये कोण कार्यपालक आहे, म्हणजे उपराज्यपाल आहे, प्रशासक आहे किंवा कोण आहे, आणि न्याय कोणाच्या कोणत्या हायकोर्टाच्या अधीन येतात ते आपण बघू. अंदमान निकोबार त्या ठिकाणी उपराज्यपाल असतो, ते कलकत्ता हायकोर्टाच्या अधीन येतात. चंदीगडमध्ये प्रशासक असतो, पंजाब हरियाणा हायकोर्टच्या अधीन येतात. दादरा व नगर हवेली, दमन व दीव या ठिकाणी प्रशासक असतो, तो मुंबई हायकोर्टच्या अधीन येतो. दिल्लीमध्ये उपराज्यपाल असतो, त्याच्याखाली मुख्यमंत्री असतो आणि मंत्रिमंडळ असतो. दिल्लीचे स्वतःचे हायकोर्ट आहे आणि दिल्लीची सदस्य संख्या विधानसभेची 70 आहे. लक्षद्वीप या ठिकाणी प्रशासक आहे आणि केरळ हायकोर्टच्या अधीन येते. पण पुदुचेरीमध्ये उपराज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ आहे जे मद्रास अंतर्गत येते आणि या ठिकाणी 30 सदस्य विधानसभेत आहेत. लडाखमध्ये उपराज्यपाल आहे, जम्मू व काश्मीर हायकोर्टच्या अधीन येते. जम्मू काश्मीरमध्ये उपराज्यपाल, मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ असते. जम्मू काश्मीरचं स्वतःचं हायकोर्ट आहे आणि सदस्य संख्या विधानसभेची 83 इतकी आहे. आता आपण पुढील जो महत्वाचा टॉपिक आहे केंद्र संबंध, केंद्र राज्य संबंध. मित्रो, पुढचा केंद्र राज्य संबंध हा जो टॉपिक आहे तो आपण पुढील ऑडिओमध्ये बघू. तोपर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं व आधीचे सर्व लेक्चर्स बघून घ्यावं. ह्या व्यतिरिक्त लुसेंट विविध आणि खेळासंबंधी जे काही टॉपिक आहेत ते रवी सरांनी कव्हर केलेले आहेत, त्याला सुद्धा आपण बघू शकता आणि आपल्या अभ्यासामध्ये आपल्याला ते नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद.